सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा सिंधूला घेऊन मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पाची आरती ओवाळत असतो. मधू, काकू, राजश्री सगळ्याजण आता आरती म्हणत असतात. सिंधूने राघवच्या हाताला हात लावलेला असतो आणि प्रेमाने एक टक नजरेने सिंधू ही राघवकडे बघत आरती म्हणत असते. तर आता इकडे मधू ही राघव आणि सिंधूकडे बघत असते आणि आता सिंधू आणि राघव एकमेकांच्या जवळ आलेले बघून मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि चालू आरतीतून मधू ही पाठीमागून निघून जाते. इकडे आता राघव आणि सिंधू आरती घेतात आणि मोठ्याने आरती संपताच राघव हा गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करतो. आरती झाल्यानंतर इकडे सिंधू ही गणपती बाप्पाला हात जोडते आणि म्हणते की बाप्पा, माझी सावी मला कधी परत मिळणार आहे? बाप्पा, तू विघ्नहर्ता आहे. म्हणते की बाप्पा, तू तारणहार आहे आणि त्या मधूने माझ्या मुलांना माझ्यापासून लांब करण्याचं खूप मोठं पाप केलंय बाप्पा. सिंधू म्हणते की तिने केलेल्या त्या पापाची शिक्षा मला तिला द्यायची आहे आणि सगळ्यांसमोर मला तिचे पाप उघड करायचे आहे आणि तेव्हा या कार्यात मला यश मिळू दे अशी प्रार्थना आता सिंधू ही गणपती बाप्पाकडे करते. तर आता इकडे राघव गणपती बाप्पाकडे बघत प्रार्थना करतो की राघव म्हणतो की कृष्णा ही सिंधू आहे बाप्पा, मला माहिती आहे आणि ती कृष्णा का झाली यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल हे देखील मला माहिती आहे बाप्पा. राघव म्हणतो की ती माझ्यापासून काहीतरी लपवते, तेव्हा बाप्पा ती माझ्यापासून काहीतरी कारणासाठीच काहीतरी लपवत असेल, तेव्हा आता ती जे मागणे मागते ना बाप्पा, तिचे मागणं तू पूर्ण कर असे आता राघवने देखील गणपती बाप्पाकडे आता मागणे मागितलेले असते. राघव म्हणतो की बाप्पा, तिला तिच्या प्रत्येक कामात यश मिळू दे, म्हणजे माझी सिंधू लवकरच माझ्याकडे परत येईल असे आता डोळे झाकून राघव हा गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो. आणि त्यानंतर आता राघव हा आरतीचे ताट घेऊन सगळ्यांना आरती देतो. तेव्हा आता सगळेजण आरती घेतात आणि आता तेवढ्यात राणी तिथे नसल्याचे राजश्रीच्या लक्षात येते. राजश्री रेश्माला म्हणते की हे काय, राणी कुठं गेली? रेश्मा म्हणते की त्यांचं काहीतरी महत्त्वाचं काम होतं म्हणून त्या बाहेर गेल्यात. तर राजश्री म्हणते की अरे देवा. ऋतुजा म्हणते की का हो, काय झालं राजश्री वहिनी, तुमचं काही राणीकडे काम होतं का? राजश्री म्हणते की तसं काही काम नव्हतं, पण मला तुम्हा सगळ्यांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं. काकू म्हणते काय झालं राजश्री? हसतच राजश्री म्हणते की वहिनी, मी राघव आणि सिंधूच्या लग्नाविषयी गुरुजींकडे बोलले, तेव्हा गुरुजींनी शेवटच्या श्रावणी सोमवारचा राघव आणि सिंधूच्या लग्नाचा मुहूर्त काढला असे आता राजश्रीने सांगताच काकूच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो.
घाबरतच ऋतुजा म्हणते की काय राजेश्री वहिनी एवढ्या लवकर? तेव्हा आता राजेश्री म्हणते की खरं तर घाई होणारच आहे हे मला देखील माहिती आहे, पण आपण सगळेजण आहोत ना, आपण तेवढ्या टायमात राघव आणि सिंधूच्या लग्नाची तयारी करू. राजेश्री म्हणते की ऋतुजा, सगळ्यांनी मिळून जर सगळी कामं केली ना तर आपण बरोबर सगळी तयारी करू. तेवढ्यात आता काकू ही सिंधूकडे बघत विचार करू लागते. तेवढ्यात हसतच राजेश्री म्हणते की बरोबर ना वहिनी? तर काकू म्हणते की बरोबर, होऊ दे आता तुझ्या मनासारखं. आता राजेश्री ही गणपती बाप्पाला हात जोडून हे या घरातील काम काहीही विघ्न न येता पार पडो अशी आता प्रार्थना करते. इकडे आता राघव हा सिंधूला पटकन बेडरूममध्ये घेऊन येतो. घाईघाईने बेडरूममध्ये आणतात सिंधू राघवला म्हणते की अरे लंबू, तू आपल्याला असं घाईघाईने का घेऊन आलास इथे? बोल, तुझं काही काम आहे का? राघव म्हणतो की मला एक महत्त्वाचं बोलायचं आहे कृष्णा तुझ्यासोबत. तर कृष्णा म्हणते बोल. तेव्हा आता राघव म्हणतो की खरंच तू माझ्याशी लग्न करणार आहे ना? तर आता कृष्णा म्हणते की मग काय बोलतोयस तू? तेव्हा आता कृष्णा म्हणते की एका पायावर मी लग्नासाठी तयार आहे लंबू. त्यानंतर आता राघवकडे बघत सिंधू विचार करते की अंकुर आणि सावीसाठी मी काहीही करायला तयार आहे राघव. तेवढ्यात राघव सिंधू अशी हाक मारत राजेश्री तिथे येते आणि राघवकडे बघत म्हणते की हे बघा, तुमच्या लग्नाच्या अगोदर सावीला घरी घेऊन या, काही जरी झालं तरी सावी मला लग्नाच्या अगोदर घरी पाहिजे. राजेश्री म्हणते की तिला भेटून किती दिवस झाले, अरे मला तिची खूप आठवण येते. तेव्हा राघव तू लवकरात लवकर सावीला घरी घेऊन ये. राघव आता राजेश्रीला समजावू लागतो, पण राजेश्री काही एक ऐकायला तयार नसते. राजेश्री म्हणते की राघव, आता मी काही एक आणि कोणतंही कारण ऐकून घेणार नाही बरं का, मला सुद्धा माझ्या नातीची खूप आठवण येते, मला तिला बघायचंय. तुमच्या लग्नाच्या अगोदर तिला घरी घेऊन ये. मला एक गोष्ट कळत नाही रे राघव, जेव्हा मी कधी सावीचा विषय काढते ना तू लगेचच गप्प होतो, का बरं राघव? असे आता राजेश्री राघवला विचारते. ते ऐकून आता कृष्णा म्हणते की अरे मदर, त्याचं काय आहे ना, त्या सावीला घरी आणायचं म्हणजे प्रिन्सिपलशी बोलायचं, टीचरशी बोलायचं, सगळ्यांची समजूत घालायची आणि ते खूप किचकिच करतात. पण आपण तुला प्रॉमिस करतो की मदर्स आपण लवकरात लवकर सावीला आणि तुला भेटवणार म्हणजे भेटवणारच, आपलं हे तू प्रॉमिस आहे. असे बोलताच आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. ते ऐकून आता राजेश्रीला आनंद होऊन राजेश्री म्हणते की खरंच सिंधू? तर राजेश्री म्हणते की असं जर असेल ना तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवते सिंधू. राजेश्री म्हणते की चला मला स्वयंपाकाचं बघायचं आहे, तेव्हा मी निघते बरं का. आणि आता राजेश्री तेथून निघून जाते. तेव्हा राग येऊन राघव म्हणतो की काय चाललंय कृष्णा तुझं, सावी कुठे तुला माहीत आहे का? तर कृष्णा म्हणते की नाही. तर राघव म्हणतो की मग आईला तू असं प्रॉमिस का केलं? आता आई जर तुझ्या पाठीमागे लागली की मला सावीला भेटायचंय, सावीची भेट घडव, तर मग तू काय करशील? तेव्हा आता सिंधू म्हणते की हे बघ लंबू, ती पोरगी कुठं आहे आपल्याला माहिती नाही, पण आता आपण तर मदर्सला प्रॉमिस केलंय. तेव्हा आता ती सावी कुठे जरी असली तरी आपण तिला इथे घेऊन येणार म्हणजे येणार, असे आता सिंधू ही राघवला सांगते. आणि आता सिंधू तेथून निघून जाते. तेव्हा राघव विचार करतो की सिंधू, जशी तू आलीस पुन्हा तशी सावीसुद्धा परत येईल, मला पूर्ण खात्री आहे. म्हणूनच मी तुझ्याशी लग्न करण्याचा डिसिजन घेतलाय आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी हाच माझ्याकडे खूप मोठा इम्पॉर्टंट पर्याय आहे. म्हणून मी तुझ्यासाठी लग्न करण्याचा निर्णय घेतल्याचा विचार आता राघव हा करत असतो. इकडे आता कृष्णा ही गोदा मावशीच्या रूममध्ये येते आणि आता कृष्णाने नऊवारी साडी घातलेली असते. तेव्हा आता गोदा मावशी कृष्णाकडे बघत म्हणते की कृष्णे, सगळा विचार केलायस ना तू? तर आता सिंधू म्हणते की हो मावशी. तर आता सिंधू म्हणते की मावशी, तू आता बघच मी काय करते ते. इतक्या दिवसापासून मधुने या सगळ्या गोष्टी घडवून आणल्यात. माझ्या मुलांना आणि माझ्या नवऱ्याला माझ्यापासून लांब ठेवलं या मधुने. त्या मधुने एका तान्ह्या बाळाला तिच्या म्हणजे त्याच्या आईपासून लांब ठेवलं. तेव्हा आता मी गप्प बसणार नाही, असे आता रागाने सिंधू ही गोदामावशीला सांगते. सिंधू म्हणते की तिने केलेल्या प्रत्येक गुन्ह्याची मी तिला शिक्षा देणार आहे आणि आता मावशी मी माझ्या नवऱ्यापासून आणि मुलांपासून लांब राहणार नाही, असे देखील आता सिंधूने गोदामावशीला सांगितलेलं असतं. गोदामावशी म्हणते की अगं कृष्णे, तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, पण तुझ्या डोक्यात काय सुरू आहे ते तरी मला कळू दे ना. आणि आता लगेचच आता मधुने सांगितलेल्या अड्ड्यावरती गोदामावशी आणि सिंधू आलेले असतात. तिथे चार ते पाच गुंड आता पत्ते खेळत बसलेले असतात. गुपचूप आता पदरावरती डोक्याला हात लावत लपून छपत सिंधू आणि गोदामावशी तिथे आलेले असतात. हळूच आता डोके बाहेर काढून सिंधू त्या गुंडांना बघते आणि गोदामावशीला म्हणते की चार लोक आहेत हे. तर आता गोदा मावशी म्हणते की मला तर खूप भीती वाटते कृष्णे, आता काय करायचं? तर आता सिंधू म्हणते की मावशी, आता जे काही करायचं ते डोक्याने करायचं आणि धीराने करायचं. तर गोदा मावशी म्हणते होय. आणि आता सिंधूने तिच्या बगलेमध्ये मोठं गाठोडं आणलेलं असतं आणि हळूहळू पावले टाकत सिंधू आणि गोदा मावशी आता त्या गुंडांकडे येऊ लागतात. तेवढ्यात हात करत एक गुंड म्हणतो की ए थांबा. तर आता सिंधू आणि गोदा मावशी तिथेच थांबतात. पटकन आता ते गुंड पत्ते फेकून देत आता गोदा मावशी आणि कृष्णासमोर येतात. तर आता लगेचच तो गुंड म्हणतो की तू कोण तुम्ही? तर आता गोदामावशी म्हणते की हे काय, तुम्ही मला नाही ओळखलं का? तेव्हा बोट करत तो गुंड म्हणतो की तुला ओळखलं पण हिला नाही ओळखलं, असे तो गुंड आता सिंधूकडे बघत बोलतो. तेव्हा आता गोदामावशी ही सिंधूकडे बघते. तेव्हा तो गुंड म्हणतो की ही आतमध्ये जाऊ नाही शकत. हसतच आता गोदामावशी म्हणते की अहो, ही तर माझी सक्की बहीण आहे. तो गुंड म्हणतो की तरी बी ही आतमध्ये नाही जाऊ शकत. तेव्हा आता गोदामावशी म्हणते की अहो, माझ्या होणाऱ्या लेकीला ना माझ्या बहिणीला बघायचंय.
गोदा मावशी म्हणते की खूप लांबच्या गावावरून ती भेटायला आली. तेव्हा डोक्याला हात लावत तो गुंड म्हणतो की अरे तू काय वेडी बिडी आहेस का गं? एकदा मी तुला सांगितलं ना तिला भेटता येणार नाही म्हणजे नाही. तो गुंड म्हणतो तरी बी ही आतमध्ये भेटायला नाही जाऊ शकत, तर घाबरतच. गोदा मावशी म्हणते की का बरं? तेव्हा आता डोक्याला हात लावत तो गुंड पुन्हा म्हणतो की आम्हाला तशी ऑर्डर आहे. हळूचच गोदा मावशी म्हणते की कोणी दिली तुम्हाला ही ऑर्डर? राग येऊन तो गुंड म्हणतो की आता आम्हाला ऑर्डर कोणी दिली हे तुला सांगायचं काम मी. आणि आता तेवढ्यात तो गुंड गोदा मावशीची पिशवी आपल्याकडे हिसकाडून ओढतो आणि म्हणतो की या पिशवीत काय आणलंय ग? तर लगेचच गोदा मावशी म्हणते की लाडू लाडू आणलाय माझ्या लेकीला खाण्यासाठी. तेव्हा आता ते गुंड म्हणतात की लाडू? गोदा मावशी म्हणते की तुमच्या समद्यांसाठी सुद्धा लाडू आणला आहे, द्या मी देते समद्यांना. तर तो गुंड ती पिशवी गोदा मावशीकडे देतो. पटकन आता गोदा मावशी तिच्या बॅगमधील लाडूचा मोठा डब्बा बाहेर काढते आणि लगेचच तो गुंडांकडे देते. तर तो गुंड लाडूचा डब्बा घेतो. गोदा मावशी म्हणते की कसं आहे रे, मी नसताना तुम्ही माझ्या लेकीची काळजी घेताना म्हणून तुमच्यासाठी देखील लाडू आणले. पटकन आता तो गुंड सगळ्यांना लाडू देतो. सगळ्यांना एक एक लाडू देताच तो लाडूचा डब्बा तो गुंड पुन्हा गोदा मावशीकडे देत म्हणतो की हे घे तुझे लाडू, आणि जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत आतमध्ये यायचं नाही, कळलं का तुला? तर गोदा मावशी मान हलवते आणि चला रे असे म्हणत ते गुंड पुन्हा त्या पत्ते खेळायच्या जागी जाऊन बसतात. तर आता सगळेजण लाडू खाऊ लागतात. ते गुंड म्हणतो की अरे वा, लाडू तर खूप टेस्टिंग आहे रे. तर आता सगळेजण पटापट ते लाडू खातात आणि आता पुन्हा ते गुंड पत्ते खेळू लागतात. एका गुंडाला चक्कर येते आणि पटकन बेशुद्ध होऊन तो खाली पडतो. तेव्हा आता बाकीचे त्याचे सहकारी त्याच्याकडे बघतात आणि आता लगेचच एका पाठोपाठ एक बाकीचे दोन गुंडसुद्धा बेशुद्ध होऊन खाली पडतात. तेव्हा आता त्यांचा मोरक्या आता गोदामावशी आणि सिंधूकडे बघतो आणि लगेचच लाकडी दांडा घेऊन तो मोरक्या आता गोदामावशीवर धावून जातो आणि म्हणतो की का गं काय मिसळलं? तर गोदामावशी म्हणते की नाही नाही मी काय नाही मिसळलं. आणि पटकन तो गुंडसुद्धा आता चक्कर येऊन तसंच आता खाली पडतो. आणि आता ते सगळे गुंड चक्कर येऊन खाली पडलेले असतात. तेव्हा पटकन आता सिंधू आणि गोदामावशी आसपास तिथेच आता सावीला हाका मारून सावीला शोधू लागतात. दोघीही आता मोठमोठ्याने सावीला हाका मारत असतात. तर आता सिंधू म्हणते की मावशी कुठेही सावी? तर गोदा मावशी म्हणते की अगं इथेच तर होती. गोदा मावशी म्हणते की ती इथेच होती आणि मी रोज तिला इथे भेटायला यायचे. इकडे आता मधू ही तिच्या बेडरूममध्ये येतात. शकुंतला ही मधूला कॉल करते. तेव्हा आता शकुंतलाचा आलेला फोन बघून मधू विचार करते की ह्या आता मला का कॉल करतात आणि दरवाजा लावून मधू शकुंतलाचा कॉल घेते. तेव्हा शकुंतला म्हणते की मैना राणी मी आता त्या सावीला त्या जागेवरून दुसरीकडे हलवलंय. ते ऐकून मधू म्हणते की का, जर कृष्णाला हे कळलं ना तर तिला मोठा धक्का बसेल आणि मग ती पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करील. तुम्हाला काही कळतंय का? शकुंतला म्हणते की मैना राणी, तुम्ही तर त्या कृष्णासमोर नांगीच टाकायला लागलात. मधू म्हणते की नांगी नाही टाकत, गेम खेळते मी. मधू म्हणते की शकुंतलाजी, जोपर्यंत आपला प्लान सक्सेस होत नाही तोपर्यंत मी त्या कृष्णाला खुश ठेवायचं ठरवलंय. शकुंतला म्हणते की हे बघा, त्या गोदाला ना तुम्ही लगेचच सांगून टाका की आता यापुढे तिला भेटता येणार नाही म्हणून. झालं ते भेटणं खूप झालंय बघा. शकुंतला म्हणते की तुमचं त्या राघूसोबत लगीन झाल्यानंतर त्या गोदाला त्या सावीला पूर्ण वेळ भेटता येणार आहे ना? तर आता विचार करत राणी म्हणते की बरोबर बोलताय तुम्ही. तर शकुंतला फोन ठेवते. इकडे आता सिंधू आणि गोदा मावशी सावी सावी असे हाका मारत सावीला शोधत असतात. तेवढ्यात आता सिंधूचे लक्ष श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर जाते आणि त्या मूर्ती खाली आता पडलेली फुले सगळी विखुरलेली असतात. तर आता तिथे हनुमानाची मूर्ती असते. तेव्हा हनुमानाच्या मूर्तीला सिंधू ही हात जोडून आता नमस्कार करते आणि म्हणते की ज्या वेळेस दानवांचा संहार करण्यासाठी तुम्ही नवीन अवतार घेतला होता. हात जोडून सिंधू म्हणते की आज या कलियुगात सुद्धा दानवी वृत्तीचे माणसे ही आहेतच, तेव्हा त्यांच्यावरती मात करण्याचं बळ देवा तुम्हाला दे आणि ही असत्यावरती सत्याचा विजय करून दाखवायची वेळ आली आहे, तेव्हा त्यासाठी मला माझ्यावरती तू कृपादृष्टी ठेव असे आता सिंधू देवाकडे मागणे मागते. राक्षसी वृत्तीवरती ही चांगुलपणाची माझी लढाई आहे, तेव्हा त्यासाठी तू देवा मला बळ दे असे आता सिंधू ही हात जोडून बोलते. सिंधू म्हणते की देवा, आता माझा संयम सुटलाय आणि आता मी शत्रूवरती आडून वार करणार नाही, तर आता शत्रूच्या समोर जाऊन मी लढण्यासाठी सज्ज असं आहे. आणि त्यानंतर आता सिंधू ही देवाला हात जोडते आणि आता गोदा मावशीकडे बघत म्हणते की मावशी, त्या माजुर्डीने सावीला दुसरीकडे तर शिफ्ट केलं नसेल ना? विचार करत गोदा मावशी म्हणते की हो, तसंही असू शकतं, कारण त्या माजुर्डीचा काही भरवसाच नाही. पटकन आता सिंधू गोदा मावशीला मधूला फोन लावण्यासाठी सांगते. तिचा मोबाईल काढत गोदा मावशी आता मधूला फोन करते आणि आता इकडे गोदा मावशी ही मधूला कॉल करते. तर आता सिंधूने फोन स्पीकरवर टाकायला सांगितलेला असतो. फोन स्पीकरवर टाकत आता गोदा मावशी आता मधूला म्हणते की मधुताई. तर मधू म्हणते की बोल ना गोदा. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की मी इथे सावीला भेटायला आले होते, पण इथे तर सावी नाही. तर मधू म्हणते की हो का? तर आता मधू म्हणते की मीच तिला दुसरीकडे शिफ्ट केलंय. तेव्हा आता गोदा मावशी म्हणते की का, म्हणजे आपलं ठरलं होतं ना? तर मधू म्हणते की हो, ठरलं तर होतं ना, पण आता मला त्याची गर वा गरज वाटत नाहीये. तेव्हा लगेचच गोदा मावशी म्हणते की तुम्ही कृष्णाला सांगितलं काही? मधू म्हणते की त्याचं तुला काय करायचं आणि मला उलट प्रश्न करायचे नाही, कळलं का गोदा?
आणि त्याचं काय आहे ना, राघव आणि कृष्णाचं लग्न जवळ आलंय आणि मी घातलेली कंडिशन जेव्हा कृष्णा पूर्ण करेल ना तेव्हा सावी राहायला तुझ्याचकडे कायमची येणार आहे ना, तेव्हा तू कशाला एवढी काळजी करतेस गोदा, असे आता मधू ही गोदा मावशीला सांगते. मधू म्हणते की ती सावी कायमची तुझ्याकडे येणार आहे, मग तू तिच्यासोबत हवा तेवढा वेळ घालव, कळलं का तुला, असे आता मधू ही गोदा मावशीला सांगते. तर आता मधू म्हणते की आणि खूप महत्त्वाचं तुला गोदा सांगायचं राहिलं, यापुढे मला फोन करायचा नाही. आणि आता मधू ही फोन कट करते तेव्हा गोदा मावशीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता सिंधूने मधूचे ते सगळे फोनवरचे बोलणे ऐकलेले असते. तर आता राग येऊन सिंधू म्हणते की मावशी आता मी त्या मधूला सोडणार नाही आणि पटकन सिंधू तेथून जाऊ लागते. तेव्हा आता सिंधूला थांबवत गोदा मावशी म्हणते की कृष्णी, तुला जे काही करायचं ते तोंडात साखर घालून आणि डोक्यावर बर्फ ठेवून कर. गोदा मावशी म्हणते की तुझी दोन्ही बी लेकरं त्या माजुर्डीच्या ताब्यात आहे हे तू विसरू नकोस. सिंधू म्हणते की गोदा मावशी तू अजिबात त्यांची काळजी करू नकोस. सिंधू म्हणते की त्या मधूचा शहाणपणा वाढत चाललाय, काय म्हणाली ती तू बघितलं ना, लग्नाच्या दिवशी ती सावीला आपल्याकडे सोपवणार आहे का, तेव्हा आता तू बघच त्याच लग्नाच्या दिवशी आता मी काय करते ते, असे आता सिंधू मोठे डोळे करत गोदा मावशीला सांगते. आणि आता इकडे मधूला कृष्णाचा संशय आलेला असतो तेव्हा मधू ही कृष्णाला बघण्यासाठी तिच्या बेडरूममध्ये जाते, पण आता तिथे कृष्णा नसते. तेव्हा आता मधूने कृष्णाचा सगळीकडे शोध घेतलेला असतो. तेवढ्यात आता म कृष्णा ही दरवाजातून तिथे येते. तेव्हा आता लगेचच दरवाजा उघडत मधू कृष्णाला म्हणते की कुठे गेली होतीस तू. तेव्हा आता कृष्णा म्हणते की मी कुठे गेली होती म्हणजे तू हे मला का विचारतेस. तेव्हा आता मधू म्हणते की मी तुला बघायला तुझ्या बेडरूममध्ये गेले होते, तिथे तू नव्हतीस. तेव्हा आता सिंधू म्हणते की तू कधीही मला बघायला जाशील आणि मी तिथे असेल असे कधी होणार का. तेव्हा आता कृष्णा म्हणते की तू आपल्याला घरात कुठे कधी शोधतील हे आपल्याला काय माहिती. तर आता मधू म्हणते की तुम्ही त्या ठिकाणी गेला होतात हे मी विथ प्रूफ तुम्हाला दाखवून देईल आणि हे मी पुराव्यासकट सिद्ध करू शकते, असे म्हणत आता मधू त्या गुंडाला आता फोन करून रत्नबारख्यांच्या अंगणात बोलावते. तर तो आता गुंड पटकन आता रत्नबारख्यांच्या अंगणात आलेला असतो. तेव्हा आता समोर ही कृष्णा बसलेली असते आणि आता तो गुंड कृष्णाकडे बघतो. तेव्हा आता मधू त्या गुंडाला म्हणते की या गोदाबरोबर जी बाई होती ती हीच होती ना. तेव्हा आता डोक्याला हात लावत तो गुंड आता सिंधू समोर येतो आणि बारकाईने आता सिंधूकडे बघू लागतो. तर आता तो गुंड हीच ती बाई होती हे ओळखणार का? तर आता लग्नाच्या दिवशी सिंधू आता काय करणार आणि मधूला कशी तिच्या पापाची भयानक शिक्षा देणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.